कार्यक्रमाच्या निमित्तानं चांडाळ चौकडी फेम हास्य सम्राट महाराष्ट्राचा आदरणीय बाळासाहेबांचं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरात जिद्द फाउंडेशनच्या वतीनं आणि उपस्थितांच्या वतीनं आदरणीय सामाजिक विचारांचा अर्थात चांडाळ चौकडी फेम सुभाषराव यांचं देखील या ठिकाणी आगमन, तसेच आपल्या सर्वांचे लाडके रामभाऊ यांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी भोर पोलीस स्टेशनच्या सन्माननीय पोलीस उपनिरीक्षक आदरणीय करपे मॅडम आणि सर्व चांडाळ चौकडी फेमचे सर्व असणारे कलाकार आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते. मी प्रथमतः आदरणीय मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाला आपण दीप प्रज्वलनानं या ठिकाणी सुरुवात करावी अशी मी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतोय. कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या भोर पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक आदरणीय करपे मॅडम, तसेच या कार्यक्रमासाठी फॉरेस्ट ऑफिसर आदरणीय राठोड मॅडम, तसेच जिद्द फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष कविताताई खोपडे, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चांडाळ चौकडी फेम सर्व कलाकार सुभाषराव बाळासाहेब आणि रामभाऊ आणि आदरणीय महेश दादा धाडवे पाटील तसेच कविताताई खोपडे यांच्या आधारस्तंभ रणधीरजी
ॐ नमोची आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन आदरणीय चांडाळ चौकडी फेम सुभाषराव यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन, महेश दादा धाडवे पाटील यांच्या देखील शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवतारी सोची.
आणि महाराष्ट्राचा हास्य सम्राट
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर दंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकरः प्रभूतिभिर्देवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
हास्य सम्राट बुलंद आवाज बाळासाहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होतंय. टाळ्या वाजवून आपण या भव्य दिव्य कार्यक्रमाचा या ठिकाणी आपण शुभारंभ करतोय. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी या भव्य दिव्य कॉमेडी शो अर्थात सव्वा दोन मिलियन सबस्क्रायबर आणि जवळजवळ एकशे दोन कोटी व्ह्यूज असलेली महाराष्ट्राची नंबर एक ची वेब सिरीज ती म्हणजे चांडाळ चौकडीच्या करामती. या वेब सिरीजचे फेम कलाकारांचा टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करायचं. रसिक मायबाबांचा भरभरून प्रतिसाद लाभलेला आणि आदरणीय बाळासाहेब आणि आदरणीय रामभाऊ सुभाषराव यांना मी या निमित्तानं सांगेल की सकाळीच मी एका व्हॉट्सअपला सुविचार वाचला, मी आभाळामध्ये देव पाहिलेला नाही, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये मी पहिली वेब सिरीज पाहिली ती म्हणजे चांडाळ चौकडीच्या करामती. रसिक मायबापांनी भरभरून दाद आणि प्रतिसाद दिलेली आपली चांडाळ चौकडीच्या करामतीच्या या सर्व फेम कलाकारांचं मी जिद्द फाउंडेशनच्या वतीनं कविताताई खोपडे यांच्या वतीनं स्वागत करतो. मान्यवरांचा सन्मान, छोटासा आदरभाव आणि त्यांच्याप्रती सन्मान कृतज्ञता आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या भोर पोलीस स्टेशनचे एपीआय आदरणीय करपे मॅडम यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. जिद्द फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा आणि भोर तालुक्यातल्या एक आदर्श कार्यकुशल समाज सेविका, ज्यांचं समाजभान आणि विचारभान हे लोकहिताचं असतं, त्या आदरणीय कविताताई खोपडे यांच्या शुभहस्ते मान्यवरांचा सन्मान टाळ्यांच्या गजरात मान्यवरांच्या प्रती आम्ही आदरभाव या ठिकाणी व्यक्त करतोय. नेतृत्व विश्वासाचं असावं, नेतृत्व कर्तृत्वाचं असावं, नेतृत्व विश्वासाचं असावं असं काम करणारे आमच्या आदरणीय कविताताई, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मानाने लाभलेले आदरणीय शीतलताई राठोड मॅडम यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सन्मान, त्यांना देखील शॉल आणि श्रीफळ देऊन सन्मान चिन्ह देऊन त्यांचा उचित सन्मान कविताताईंच्या शुभ हस्ते होतोय. टाळ्या वाजवून आदरणीय मान्यवरांचा सन्मान चांडाळ चौकडीच्या करामती या भव्य कॉमेडी शोच्या निमित्तानं मान्यवरांचा सन्मान जिद्द फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी होतोय. आपण हात उंचावून टाळ्या वाजवून मान्यवरांचं या ठिकाणी आपण मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी आपण करूया. तसेच ज्यांनी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपलं माणुसकी पण जपण्याचं काम केलं ते आदरणीय महेश दादा धाडवे पाटील यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं महेश दादा आपला देखील जिद्द फाउंडेशनच्या वतीनं रणधीरजी खोपडे आदरणीय कविताताईंचे आधारस्तंभ रणधीरजी यांच्या शुभहस्ते खरं तर आदरणीय बाळासाहेबांना सांगेल की मित्र म्हणजे एक झाड वळणावरती वाढणारं, आपली सावली होण्यासाठी उन्हासोबत लढणारं असं एक जीवाभावाची मैत्री जपण्याचं काम आदरणीय रणधीरजी आणि महेश दादा या ठिकाणी करतायत. त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतोय. आणि आजच्या कार्यक्रमाला लाभलेले महाराष्ट्राचे फेम कलाकार अर्थात चांडाळ चौकडी फेम कलाकार आदरणीय महाराष्ट्राचे हास्य सम्राट आदरणीय बाळासाहेबांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. मी आदरणीय रणधीरजी आपल्याला विनंती आहे, आदरणीय कविताताई आपल्याला विनंती, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय महाराष्ट्राचा हास्य सम्राट बाळासाहेबांचा सन्मान होतोय. टाळ्या वाजवून आदरणीय त्यांना शॉल आणि श्रीफळ देऊन जिद्द फाउंडेशनच्या वतीनं बाळासाहेब तुमच्यासारखा हास्य सम्राट पुन्हा होणं नाही. बाळासाहेबांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिद्द फाउंडेशनच्या वतीनं कविताताई खोपडे यांच्या माध्यमातून बाळासाहेबांचा सन्मान. खरं तर महाराष्ट्राचा एक सामाजिक विचारांचा कलाकार मी पहिल्या वेब सिरीज मध्ये पाहिलेला आहे, ते म्हणजे चांडाळ चौकडीचे फेम कलाकार आमचे लाडके आदरणीय सुभाषराव मदने यांचा सन्मान टाळ्या वाजवून सुभाषराव यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय मी महेश दादांना विनंती करेल, महेश दादा आपल्या शुभ हस्ते आदरणीय सुभाषराव मदने यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना शॉल श्रीफळ देऊन त्यांचा उचित सन्मान. खरं तर गर्दीतून उठून दिसण्यासाठी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करा. ओळख चेहऱ्याने नाही होत, कधी कधी नावाने देखील होते. ते आदरणीय सुभाषरावांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना या ठिकाणी जिद्द फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा उचित सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे फेम कलाकार पाटोळे आदरणीय कुमारभाऊ पाटोळे यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान केला जातो. आदरणीय कुमारभाऊ पाटोळे यांचा सन्मान आदरणीय रणधीरजी, आदरणीय महेशदादा आणि आदरणीय कविताताईंच्या शुभ उपस्थितीमध्ये आदरणीय कुमारभाऊ पाटोळे यांचा देखील सन्मान. चांडाळ चौकडी फेम कलाकारांचा उचित सन्मान. आणि खरं तर महाराष्ट्राच्या सामाजिक कला सांस्कृतिक मध्ये क्षेत्रामध्ये आपण वैभवाची मोहर उमटवलेली आहे. खरं तर चांडाळ चौकडी हे महाराष्ट्राच्या सामाजिक कला संस्कृतीचं सुवर्णपान आहे. बाळासाहेब आदरणीय सर्व असणाऱ्या कलाकारांचं मी जिद्द फाउंडेशनच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. खरं तर उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनींना या निमित्तानं सांगायला मला आनंद वाटतोय की जिद्द फाउंडेशनच्या माध्यमातून कविताताईंनी नेहमीच गुणवंतांचा मान आणि गुणवंतांचा सन्मान गेली अडीच वर्ष आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेला आहे. त्याच पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या निगुडघर तालुका भोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी आदिती संदीप पार्टे, जिची नासा स्पेस टूर साठी निवड झालेली आहे, तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदिती पार्टे या विद्यार्थिनीला विनंती करतो, जिची नासा या अंतराळ अवकाश संशोधनाच्या टूरसाठी निवड झालेली आहे. आदिती पार्टे तिला मी विनंती करतो, आदितीसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून आदितीचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. आदितीला विनंती आहे. खरं तर नासासाठी आपल्या राज्यातल्या पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आदरणीय बाळासाहेबांना सांगेल, आणि त्यामध्ये भोर तालुक्यातली पहिली विद्यार्थिनी आपली आदिती आहे आणि अत्यंत निगुडघर मधील पुण्याच्या भोर तालुक्यातील दुर्गम आणि निगुडघर गावातील ही असणारी बारा वर्षाची आदिती पार्टे ही विद्यार्थिनी थेट अमेरिकेतील नासाच्या दौऱ्यासाठी निवडली गेली आहे. खरं तर तिचा या ठिकाणी सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. तिच्या या यशा पाठीमागे अपार जिद्द, संघर्ष, स्वप्नांचा पाठपुरावा दडलेला आहे. खरं तर मला या निमित्तानं सांगायला वाटेल की आदितीचे वडील हे हमाल म्हणून काम करतात, आई गावामध्ये गृहिणी म्हणून काम करते. तिच्या घरात ना स्मार्टफोन ना संगणक, दररोज साडेतीन किलोमीटर चालत ती शाळेत जाते. या परिस्थितीत तिने मिळवलेले यश आपल्या सर्वांसाठी थक्क आणि प्रेरणादायी आहे. आदितीसाठी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी तिचं स्वागत. खरं तर वंचिताचा मान, वंचिताचा सन्मान आणि सज्जनांचा स्वीकार आणि त्यांना कायम पुरस्कार देण्याचं काम कविताताईंनी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर बाळासाहेबांना मी सांगेल की ज्या लहान माणसाला मोठं होण्याची संधी मिळते ना, तो प्रगत समाज असतो आणि हाच विचार कविताताईंनी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आदितीचा सन्मान ताई आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून भोर तालुक्यामध्ये पहिल्यांदा होतोय. ताई, खरं तर तुमचं काम समाजासाठी आयडॉल आहे हे निश्चितपणाने मी या निमित्तानं सांगेल. पुन्हा एकदा आदितीचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करेल आणि आपल्या भोर तालुक्यातील कुस्ती क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या महिला कुस्तीपटूंचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी निमंत्रित करतोय पैलवान सई सचिन जांभळे, ज्याची शालेय कुस्ती स्पर्धेसाठी जिल्हा स्तरावरती निवड झालेली आहे. पैलवान सई सचिन जांभळे हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी करायचंय. खरं तर शक्ती, साहस आणि समर्पणाची ओळख म्हणजे आपल्या महिला कुस्तीपटू आहे आणि सईचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय आपल्या शुभहस्ते आदरणीय करपे मॅडम यांच्या शुभहस्ते आदरणीय सईचा सन्मान. खरं तर दिशांना साऱ्या कवेत घेण्याचं स्वप्न हाताने बघायला हवं आणि काहीतरी चांगलं करण्याचं वेड मनाला लावायला हवं. खरं तर हे वेड जिद्द फाउंडेशननी लावलेला आहे. सईचा सन्मान टाळ्या वाजून तिला सन्मान चिन्ह देऊन कविता ताईंच्या वतीनं अशा गुणवंतांचा सन्मान, या मातीचा मान आणि या मातीचा अभिमान या ठिकाणी संपन्न होतोय. पुढील आपल्या पैलवान कादंबरी सागर शेटे हिची महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून ती ओळखली जाते. विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि तिची नुकतीच राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ती पैलवान कादंबरी सागर शेटे हिचा या ठिकाणी सन्मान होतोय. पुढील महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून ओळखली जाणारी आणि शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये निवड झालेली पैलवान धनश्री धनंजय आवारे या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सन्मान होतोय. पैलवान धनश्री आवारे आपल्याला विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान होतोय. पुढील महाराष्ट्र चॅम्पियन आणि विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवान धनश्री धनंजय आवारे हिचा सन्मान आपल्या जिद्द फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा कविताताई खोपडे यांच्या वतीनं या ठिकाणी होतोय. खरं तर टाळ्या वाजवून तिचं मनपूर्वक अभिनंदन. पुढील वाटचालीला लक्ष लक्ष शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जात आहेत. पुढील राज्य कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली पैलवान सई संजय भेलके हिचा या ठिकाणी सन्मान होतोय. सई भेलके, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचंय. सई भेलके. पुढील राजगड महिला केसरी स्पर्धेची विजेती अर्थात पुणे कुमार केसरी स्पर्धा जिंकणारी आणि तिनं चांदीची गदेची ती मानकरी आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन शालेय विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेली, राज्य कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली आपल्या भोरची हिरकणी पैलवान अनुष्का शशिकांत खोपडे हिचा या ठिकाणी सन्मान होतोय. अनुष्कासाठी जोरदार टाळ्या वाजून, हात उंचावून जोरदार टाळ्या वाजून अनुष्का ताईसाठी मनापासून अभिनंदन, तिचं स्वागत आणि तिचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जातोय. तिला या ठिकाणी सन्मान चिन्ह, शॉल, श्रीफळ देऊन तिचा सन्मान या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतोय. खरं तर झुंज फक्त प्रतिस्पर्धेविरुद्ध नसते तर समाजातल्या मर्यादा विरुद्धचे असते. आज आपण त्यांच्या घामाच्या प्रत्येक थेंबाला बाळासाहेब सलाम करतोय, कारण हा सन्मान फक्त पदकाचा नाही तर प्रेरणेचा आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. अनुष्का ताईसाठी मनपूर्वक तिचं अभिनंदन. पुढील राज्य स्पर्धेसाठी तुला मनापासून जिद्द फाउंडेशनच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा. राजस्थान कोटा येथे होणाऱ्या अखिल भारतीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली भोर तालुक्यातली पहिली महिला विद्यार्थिनी पैलवान अर्पिता विजय गोळे हिचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्पिता विजय गोळे, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचंय. आपण कुस्ती क्षेत्रात मिळवलेलं प्रावीण्य हे भोर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्याच्या कुस्ती क्षेत्रासाठी हे नैपुण्यदायी आहे. म्हणून जिद्द फाउंडेशनच्या वतीनं तुझ्या या कार्याला मानाचा मुजरा आणि सलाम. टाळ्या वाजून अर्पितासाठीचं मनापासून तिचं अभिनंदन आणि मनापासून तिचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. पुन्हा एकदा सर्व महिला कुस्तीपटूंचं जिद्द फाउंडेशनच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस या दोन वर्षाच्या काळामध्ये खरं तर सामाजिक विकास कार्याचा डोंगर जर कुणी निरपेक्ष भावनेनं उभा केला असेल ती भोर तालुक्याच्या इतिहासातली पहिली महिला ती म्हणजे बाळासाहेब कविताताई खोपडे आहे. तब्बल एक नव्हे, दोन नव्हे, दीड हजार नागरिकांवरती मोफत शस्त्रक्रिया कर, करणाऱ्या आणि त्यांच्यासाठी रात्रंदिवस समाजहितासाठी झगडणाऱ्या भोर तालुक्यातल्या पहिला महिला म्हणजे त्या आमच्या कविताताई खोपडे आहे. मग शिक्षण असेल, सहकार असेल, कृषी असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, वैद्यकीय असेल, या रोजगार असेल आदी विविध क्षेत्रामध्ये पुरुषांच्या पेक्षा ताकदीनं काम करणारी पहिली महिला त्या म्हणजे आमच्या कविताताई खोपडे आहे. म्हणून बाळासाहेब प्रके अत्रे असं म्हणतात, शब्दांची पूजा करीत नाही, माणसांसाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. असं काम करणाऱ्या कविताताई खोपडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून ताईंचं स्वागत या निमित्तानं करूया.
भोर तालुक्यात प्रथमच जिद्द फाउंडेशनच्या वतीनं जल्लोष चांडाळ चौकडीच्या करामती. मंडळी, आपल्या सर्वांना खळखळून हसायला लावणारा धम्माल विनोदी कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होतीये. खरं तर सर्वांनी एकदा खरंच हा शो पाहावा. अत्यंत सुंदर हास्य विनोदाची नजराणा लाभलेला कार्यक्रम अर्थात चांडाळ चौकडीच्या करामती. आणि त्या जल्लोषाला, त्या आनंदाला हास्य विनोद आपण पाहायला आतुर झालोय. पाहूया चांडाळ चौकडीच्या करामती.